नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुबनवाड सर, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. जर आपला हा जो व्हिडिओ पूर्णपणे बघा, शेवटपर्यंत बघा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं जे काही सबस्क्राईब तुम्ही करता त्याचं प्रोत्साहन आम्हाला मिळतं आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. ऑनलाईनचे वेगवेगळे बॅचेस मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. आजचा जो टॉपिक आहे त्या टॉपिकचं नाव आहे की linear equation in two variable, म्हणजे दोन चलातील रेषीय समीकरण हे आपण या ठिकाणी या लेक्चरच्या अनुषंगाने बघणार आहात. तरी सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि महत्त्वाचा व्हिडिओ आहे, विशेष करून दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ, नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी. नववीला पाचवा चॅप्टर जो आहे तो लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबलच आहे आणि दहावीला पहिला चॅप्टर आहे. तर या दोन्ही वर्गांसाठी खूप छान आहे. Linear equation in two variable, linear equation in two variable. आता यामध्ये बघा, इक्वेशन तर आहे पण कसं आहे? लिनियर आहे. लिनियर म्हणजे कसं? रेषीय आहे. कसं आहे? रेषीय आहे. लिनियर इक्वेशन आहे पण रेषीय आहे आणि त्याच्यामध्ये व्हेरिएबल म्हणजे चल किती आहेत? तर दोन चल आहेत. तर या पाठामध्ये काय बघायचं आहे आपल्याला की उदाहरणामध्ये एखादे इक्वेशन घेतो, 2x अधिक 5y बरोबर आहे. तर यामध्ये x आणि y हे काय आहेत? दोन व्हेरिएबल आहेत. X आणि y काय आहेत? व्हेरिएबल. म्हणजे किती आहे? दोन चल आहे. आणि कसं आहे? रेषीय आहे, एकाच रेषेमध्ये असणार आणि दोन व्हेरिएबल त्यामध्ये असणारे, म्हणून त्याला linear equation in two variable म्हणतात. मग linear equation in two व्हेरिएबल मध्ये, linear equation in two variable मध्ये दोन चल असतात, दोन चल आणि रेषीय असतात, म्हणून त्याला linear equation in two variable म्हणतात.
sir, एक सर, एक प्रश्न होता.
हा पहिला मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा असा आहे की यामध्ये linear equation in two variable identify करत असताना, ओळख करत असताना यामध्ये काही महत्त्वाचे नियम आहेत. आता हे लिनियर इक्वेशन टू व्हेरिएबल आहे हे कशावरून किंवा ऑब्लिक हे नाही हे कशावरून?
त्याचे काही नियम आहेत, ते नियम आपण बघणार आहात. की पहिला मुद्दा, पहिला नियम काय आहे की जर संख्या वर्गमुळामध्ये जर दोन वर्गमुळामध्ये आणि व्हेरिएबल जर ती वर्गमुळामध्ये जर असेल, आता समजा वर्गमुळात 2x, वर्गमुळामध्ये काय आहे 2x आहे आणि वर्गमुळामध्ये पण 2x आहे आणि पुढली जी संख्या आहे 5y plus 5 वर्गमुळामध्ये 5 आणि इकडं फक्त y हे व्हेरिएबल हे वर्गमुळामध्ये नाही आणि हे असं इक्वेशन असेल तर ते रेषीय समीकरण नाही, दोन चलातील रेषीय समीकरण नाही, कारण हे व्हेरिएबल जे आहे ते व्हेरिएबल हे वर्गमुळामध्ये नसतो. आणि त्यानंतर जर समजा हे असंच असेल, वर्गमुळामध्ये 2 आहे आणि व्हेरिएबल हे x आणि हे वर्गमुळामध्ये 5 आहे आणि व्हेरिएबल नाही आहे वर्गमुळामध्ये, तेव्हा तो रेषीय समीकरण आहे. Linear equation, this is a linear equation in two variable, म्हणजे ते दोन चलातील रेषीय समीकरण आहे. किंवा ही संख्या जर वर्गमुळामध्ये असेल नसेल, वर्गमुळामध्ये नसली तरीही व्हेरिएबल आहेच, वर्गमुळामध्ये असेल तरीही व्हेरिएबल आहे, पण जे की टू व्हेरिएबल हे चल जे आहेत, हे चल x आणि y हे चल जर वर्गमुळामध्ये असतील तर तेव्हा ते linear equation in two variable नाही. आणि दुसरा मुद्दा हा लिनियर इक्वेशन टू व्हेरिएबल नाही असं म्हणतो, हे एक झाला. आणि दुसरा मुद्दा कोणता असेल बघा, तर दुसरा मुद्दा असा आहे की एखाद्या संख्येसोबत म्हणजे x plus y is equal to 8, हे this is a linear equation in two variable, but याच्यासोबत जर असेल एखादी संख्या जर शून्य असेल तर तेही linear equation in two variable नाही. जर अजून एक मुद्दा असा आहे की समजा आता जर एखाद्या संख्येला जर आपण x न जर गुणाकार केलं तर काय होते हो, म्हणजे x गुणिले 0 जर या दोघांचा गुणाकार केला तर ही संख्या 0 होते. कोणत्याही संख्येला जर आपण शून्य न गुणलो तर उत्तर शून्य येते, म्हणून जर ही संख्या जर शून्य झाली तर हे वनच व्हेरिएबल हा इक्वेशन झाला. पण आपल्याला वन व्हेरिएबल या ठिकाणी बघायचं आहे का नाही, कारण का तो मुद्दा आपण बघायलो की टू व्हेरिएबल म्हणजे दोन चल पाहिजे, म्हणजे याच्यामध्ये हे शून्य झाल्यावर एकच चल झाला, म्हणून हा लिनियर इक्वेशन टू व्हेरिएबल नाही. ठीक आहे, this is a not linear equation in two variable. हा एक तिसरा मुद्दा झाला. एक पहिला मुद्दा आपण काय बघितला, वर्गमुळामध्ये जर व्हेरिएबल असेल तरी नाही. दुसरा मुद्दा काय बघितला, जर या चलासोबत जर एखादी संख्या जर शून्य असेल, इथं असेल किंवा इथं असेल, दोन्ही कुठेही असू द्या, म्हणजे ती ही याच्यासोबत जर झिरो असेल तर हे शून्य होईल, एकच व्हेरिएबल होईल.
सर, एक प्रश्न मला विचारायचं म्हणजे इथं जर एक असेल आणि इथं जर एक असेल तर याच्यामध्ये होऊ शकते का?
मी सांगितलं ना, पहिले सांगितलं तुम्हाला, x अधिक y बरोबर 8 हे व्हेरिएबल आहे, कारण काही इथं काही नाही म्हणजे एक असणारच आहे. इथं या ठिकाणी झिरो आहे. ओके, इथं जर शून्य असेल तर त्यावेळेस ते नाही. का नाही? की त्या दोघांचा गुणाकार शून्य होतो, हा मुद्दा. कारण का इथं दोन चल पाहिजेत आपल्याला, पण या ठिकाणी जर हा शून्य झाला तर एकच चल होतो, म्हणून आपल्याला तसं म्हणता येणार नाही. म्हणून हे linear equation in two variable नाही. This is not linear equation in two variable. तिसरा मुद्दा असा आहे, पहिला मुद्दा वर्गमुळातला बघितला, दुसरा मुद्दा झिरोचा बघितला, तिसरा मुद्दा आता बघा, एखादी चल असेल, चल संख्या असेल आणि त्याचा जो पॉवर आहे तो मायनसमध्ये 1 आहे किंवा x three x raise to two असं जर असेल, three x raise to two plus y is equal to eight, हे जर संख्या असेल तरी नाही. का नाही? त्याचा पॉवर दोन एकपेक्षा जास्त असू शकत नाही किंवा मायनसमध्ये पण असू शकत नाही. मायनसमध्ये जर असेल तरीही तो लिनियर इक्वेशन टू व्हेरिएबल नाही. त्याच्यानंतर एकूण तीन मुद्दे झाले. त्यानंतर अजून एक बघूया आपण. चल जर एकत्र आले असतील तर, म्हणजे तीन एक्स वाय असं जर आला असेल, तीन x y, three x y plus two y is equal to eight असं जर असेल, एक्स वाय एकत्र जर असतील, this is not linear equation in two variable. This is a not linear equation in two variable. पहिला मुद्दा वर्गमुळातला बघितला आपण. दुसरा मुद्दा या ठिकाणी झिरो जर याच्यामध्ये जर आला असेल चलासोबत तरीही ते व्हेरिएबल नाही. तिसरा मुद्दा काय बघितलाय आपण की त्याचा जर power three x raise to one, one minus one किंवा three x raise to five, eight असे कुठलेही जरी पॉवर जास्त असतील, दो एकपेक्षा जर जास्त असेल तर तो लिनियर इक्वेशन टू व्हेरिएबल नाही. आणि चौथा मुद्दा असा सांगायचा आहे की एक्स आणि वाय जर एकत्र आले तरी पण तो लिनियर इक्वेशन टू व्हेरिएबल नाही. अजून कोणता अपूर्णांकामध्ये एक आहे. अपूर्णांकामध्ये कसं की three divided by x plus five, five divided by x, five divided by x is equal to eight. यावेळेस अपूर्णांकाची ज्यावेळेस हे करतो आपण इथं बाय का, सॉरी, अपूर्णांकाची ज्यावेळेस बेरीज करतो तर या दोघांचा मल्टिपल होतो, three y plus five x बरोबर eight divided by x y होते, म्हणजे इथे एक्स वाय येते, त्यामुळं हे पण होऊ शकत नाही आहे. म्हणून हा जो linear equation in two variable identify करण्याचे हे जे काही नियम आहेत ते नियम तुमच्या लक्षात आले असतील. मी परत एक वेळेस रिव्हिजन करतो, थोडंसं लक्ष द्या. पहिला मुद्दा काय असायला पाहिजे की ते दोन्हीही एकत्र, दोन्हीही वर्गमुळामध्ये जर संख्या असतील तर linear equation in two variable नाही.
दुसरा मुद्दा मी काय सांगितलंय तुम्हाला, त्याच संख्येसोबत जर एखादी संख्या म्हणजे त्याच्यासोबत जर 0 आला असेल तर तेही linear equation in two variable नाही. आणि तिसरा मुद्दा असा सांगितलाय तुम्हाला की जर ती संख्या अपूर्णांकामध्ये असेल तरीही ती linear equation in two variable नाही. आणि चौथा मुद्दा असा सांगितलाय की एखादा चल असेल आणि एक्स वाय जर हे चल एकत्र आले असतील, व्हेरिएबल हे एकत्र आले असतील तरीही ते linear equation in two variable नाही. आणि अजून एक याच्यामध्ये सांगता येईल की अपूर्णांकामध्ये जर एखादी संख्या असेल आणि ती जर चल linear equation in two variable identify करायचं असेल तरीही नाही. का मी तुम्हाला सांगितलंय, त्या दोघांचा गुणाकार केला की एक्स वाय छेदामध्ये येतात. म्हणून हे पूर्णपणे एवढे नियम तुम्हाला असं. अजून एक नियम आहे याच्यामध्ये, तो म्हणजे सहावा काय की ज्या समीकरणाचा पॉवर मायनसमध्ये किंवा ऑर त्याचा पॉवर किती असला, 2 पेक्षा 1 पेक्षा जर जास्त असेल, म्हणजे 2 असेल, 3 असेल, 4 असेल, असं जर पॉवर असेल तरीही ते linear equation in two variable नाही. म्हणजे हे नाही आयडेंटिफाय, म्हणजे this is a not linear equation in two variable. हे आयडेंटिफाय करण्याचे आपण काय हे नियम सांगितले. मग आता हे तुम्ही मी सांगितलं तुम्हाला की नाही हे कसं ओळखायचं, मग आता हे नाही ओळखायचं कसं हे समजलं असेल, मग आता असेल कसं, म्हणजे हे जे इक्वेशन आहे linear equation in two variable हे जे आहे ओळखायचं कसं, हे नाही हे सांगितलं हे आम्हाला मान्य आहे, पण असणार कसं हा पण मुद्दा महत्त्वाचा आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला हे जर नियम माहिती नसतील, जर फोटो वगैरे काढून घ्यायचं असेल, शॉर्ट स्क्रीन काढून घ्यायचं असेल तर तुम्ही लगेच काढून घेऊ शकता. दुसरं आता linear equation in two variable आहे हे आपण सांगणार आहात. Linear equation in two variable identify. Okay, आता यामध्ये जर असेल तर एक 4x 5y बरोबर 8, म्हणजे x आणि y चल हे एकत्र वेगवेगळी संख्या, कोणतीही संख्या सेम संख्या जरी असली आणि x आणि y हे दोन चल जर याच्यामध्ये असतील तर त्यावेळेस ते linear equation in two variable आहे.
दुसरा मुद्दा, त्याचा पॉवर एक असेल किंवा काहीच नाही म्हणजे एकच असतो, म्हणून तो बी कसा असणार आहे? Linear equation in two variable. इथली संख्या जर 5 अंडर रूट एक संख्या इकडली आहे, पण याच्यामध्ये काही दिलेलं नाही आहे आणि असं जर असेल तरीही ते काय आहे? Linear equation in two variable आहे. ज्यावेळेस ही संख्या अंडर रूटमध्ये दिले आणि पुन्हा ही पण अंडर रूटमध्ये दिलेली आहे, तेव्हा पण काय आहे? Linear equation in two variable आहे. बघा, हे जे चल आहेत एक्स आणि वाय व्हेरिएबल जे आहेत, ते व्हेरिएबल वर्गमुळामध्ये आहेत का? नाही. वर्गमुळामध्ये जर असले तर ते लिनियर इक्वेशन टू व्हेरिएबल नसतंय. म्हणून म्हणजे ज्यावेळेस जर समजा आता मी काय करतो, हे जे अंडर रूट जे आहे ते थोडंसं वाढवतो. आता या ठिकाणी काय होते? हे नाही, linear equation in two variable नाही का? This is a not linear equation in two variable. काय की हे अंडर रूटमध्ये आलं म्हणून नाही. आता इन डिटेलमध्ये आपण काही तेवढं बघणार नाही, काच अंडर रूटमध्ये यावं, कसं काय अंडर रूटमध्ये आल्यावरच नाही, हे इन डिटेलमध्ये जाऊ, हे तेवढं डीपमध्ये जाण्याची गरज नाही आहे. प्लस 5, याच्यामध्ये पण वर्गमुळामध्ये 5 आणि हे 8, हे 7, हे ज्यावेळेस असेल ते त्यावेळेस असे हे लिनियर इक्वेशन टू व्हेरिएबल आहे. ज्यावेळेस तुम्हाला नाहीचे नियम पाठ झाले की आता उरलेले जे काय असणार आहे ते असणार आहे. ओके, जर संख्या इथली जर 0.8 x plus 7y is equal to 8 असं जर असेल तरीही ते काय आहे हो? लिनियर इक्वेशन टू व्हेरिएबल आहे का? कारण की इथे व्हॅल्यू आहे, इथे झिरो आहे का? नाही आहे, 0.8 आहे, म्हणजे इथे या ठिकाणी व्हॅल्यू आहे, म्हणून व्हॅल्यू ही संख्या आहे, म्हणून टू व्हेरिएबल आहे, म्हणून ते लिनियर इक्वेशन टू व्हेरिएबल आहे. मग दोन चलातील रेषीय समीकरण ओळखण्याचं या ठिकाणी इंट्रोडक्शन मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. ॲक्च्युअली आपण लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबलमध्ये उदाहरणं आपण बघितलं नाही, फक्त आयडेंटिफाय कसं, ओळखण्याचं कसं, इक्वेशन हे आहे कसं हे ओळखण्याचं, म्हणजे चॅप्टरचं थोडं थोडं थोडक्यामध्ये इंट्रोडक्शन या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं, एक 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 उदाहरण आपण या ठिकाणी पाहणार आहात. उदाहरणामध्ये मी एखादी इक्वेशन घेतो, 4x अधिक 5y बरोबर 8 हे एक इक्वेशन आहे आणि दुसरं 2x अधिक 3y बरोबर 5 हे एक दुसरं इक्वेशन आहे. तर दोन इक्वेशन या ठिकाणी आहेत. तर पहिला आणि दुसरा हे जर सोल्युशन करायचं झालं, म्हणजे आता याच्यामध्ये जर तुम्हाला आयडेंटिफाय एक्स अँड वायची व्हॅल्यू जर आपल्याला काढायची असेल तर त्या पद्धती कशा पद्धतीने आपण हे काढणार आहोत आपण पाहणार आहोत. आता बघा, हे ज्या वेळेस तुम्हाला सोडवायचं असेल त्यावेळेस तुम्ही काय करायला पाहिजे की जे की दोन जे चल आहेत किंवा दोन व्हेरिएबल जे आहेत त्या दोन व्हेरिएबलमध्ये कसे असले पाहिजे, दोन्ही संख्या कसे असले पाहिजे, सेम असले पाहिजे. नंबर कसे असले पाहिजे, समान अंक, म्हणजे समान अंक पाहिजे, म्हणजे सेम नंबर असले पाहिजे आणि अपोजिट साईन पाहिजे, विरुद्ध चिन्ह पाहिजे. का विरुद्ध चिन्ह पाहिजे? कारण का एक संख्यामधून जर दुसरी संख्या सेम संख्या जर वजाबाकी केली तर ती काय येतं, उत्तर 0 येतं. म्हणून आपल्याला एक्स किंवा वाय ची किंमत काढायची आहे. एक तर तुम्ही या दोन संख्या इक्वल करा, नाही केलं तर हे दोन संख्या इक्वल करा. म्हणजे हे दोन संख्या जर इक्वल केलं तर तुम्हाला एक्स ची व्हॅल्यू मिळते, ही दोन संख्या जर इक्वल केलं तर तुम्हाला वाय ची व्हॅल्यू मिळते. आणि ज्यावेळेस वाय ची व्हॅल्यू मिळाली त्यावेळेस इक्वेशनमध्ये पुट आउट केल्याच्या नंतर तुम्हाला लगेच काय होतं, वाय ची व्हॅल्यू मिळत असते. म्हणून पहिल्या सुरू आपण काय करू, या दोघांचं सेम पेअर अपोजिट साईन करूया. Same pair opposite sign. मग सेम पेअर करण्यासाठी इथं 5y आहे तर इथं 3y आहे. मग काय करावं लागेल, हे जे छेदामधली जर हे ती हे सॉरी दुसऱ्या इक्वेशन मधलं जे ते 3 आहे त्या पहिल्या इक्वेशनला काय करा, गुणाकार करून घ्या आणि वरचं जे 5 आहे ते 5 खाल्ल्या दुसऱ्या इक्वेशनला गुणाकार करून घ्या. म्हणून मी इथे लिहून घेतो multiple equation 1 by 3 and equation 2 by 5. आता हे 5 आपण काय करणार, गुणाकार करून घेणार. ह्या सगळ्या इक्वेशनला 3 ने गुणाकार करा. 4 3 12 म्हणजे 4 3 12 x plus 5 3 15 y equal to 8 3 24. हे equation number 3. Next 5 2 10, 10x, 5 3 15, 15y is equal to 5 5 25. Equation number 4. आपल्याला या ठिकाणी 3 आणि 4 इक्वेशन भेटलेले आहे. आता काय झालं बघा, सेम पेअर झालेले, अपोजिट साईन आहे का इथं? नाही, सेम साईन आहे. मग सेम साईन असल्याच्या नंतर 15y plus 15y काय काय होतील, 30y होतील. कटतील का? कटणार नाहीत. मग आपल्याला नियम काय सांगतो, सेम पेअर, सेम पेअर म्हणजे जोड्या, पेअर म्हणजे जोडी, जोडी कसली असली पाहिजे, समान असली पाहिजे. समान जोडी झाली 15y 15y, समान जोडी झाली, पण विरुद्ध चिन्ह आहे का? विरुद्ध चिन्ह नाही. एन बी प्लसच आहे, एन बी प्लस आहे. विरुद्ध पाहिजे. जोडी कशी असली पाहिजे? विरुद्ध असते. मेल असेल तर फिमेल राहते, बरोबर आहे का? हे जोडीच आहे, है ना? जोडी आहे. मग जोडी हे विरुद्ध असली पाहिजे, म्हणजे ह्याला विरुद्ध करायचं. प्लस असेल तर काय होईल? मायनस होईल. मग इथं मायनस केलो म्हणजे बाकीचे पण आपल्याला मायनस हे, इथं जर प्लस असेल मायनस केलं, प्लस आहे मायनस केलं, प्लस आहे मायनस केलं. मग 15 वाय मधून जर 15 वाय जर गेले तर या ठिकाणी कसं राहतो? 0 होतोय. 12 एक्स मधून 10 एक्स गेले, 2 एक्स राहिले. मोठ्या संख्येचं चिन्ह या ठिकाणी आलं. 12 एक्स हे प्लस मध्ये आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह प्लसच मध्ये राहणार, बरोबर. 24 मधून 25 जाणार नाही, म्हणून 25 मधून 24 काढले तर 1 राहतं, म्हणजे ते मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस आहे म्हणून मायनस 1. म्हणून x ची किंमत काय आहे? गुणाकारामध्ये इकडे जाऊन भागाकारामध्ये जाते, वजा 1 भागिले 2, म्हणून x बरोबर वजा 1 छेद 2 हे x ची व्हॅल्यू निघाली. आता हे x ची व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर 1 मध्ये जर ठेवलो तर y ची किंमत आपल्याला मिळते. आपण ठेवून घेऊया. Put x is equal to minus 1 by 2 in equation 1. तर या इक्वेशन मध्ये ठेवा. बघा, पहिलं इक्वेशन मी काय करतो, लिहून घेतो. 4x अधिक 5y बरोबर 8, ते 4 गुणिले वजा 1 छेद 2 प्लस 5y बरोबर 8. चला तर यामध्ये ह्याला कटून जाईल, बे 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 दोन्ही 4 म्हणजे 2 आलं. ठीक आहे. वजा 2 वजा 2 प्लस 5y बरोबर येईल, म्हणजे हे वजा 2 इकडे जर गेला तर 10 होईल, बरोबर आहे. इथं या ठिकाणी मावत नाही, थोडंसं मी वजा 2 आहे, इकडे जाऊन प्लस 8 होईल, म्हणजे इथं 5y बरोबर 8 प्लस 2 होईल, म्हणजे 5y बरोबर 10 होईल. आणि हे y हे जे 5 आहे ते भागाकारात जाईल, म्हणजेच y बरोबर 10 छेद 5 होईल. आणि म्हणून 5 1 5, 5 2 10, तर y बरोबर काय 2. म्हणजेच या ठिकाणी आपण लिहू शकतो x म्हणून किंवा इकडे घेतो आपण म्हणून x comma y is equal to minus 1 by 2 comma 2. हे या x आणि y च्या किमती आपण आयडेंटिफाय केलेले आहेत. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त लिनियर इक्वेशन इन टू variable या चॅप्टरमध्ये इक्वेशन आयडेंटिफाय कसं करायचं हा एक मुद्दा महत्त्वाचा सांगितलेला आहे. दुसरा मुद्दा असा आहे की लिनियर इक्वेशन आणि टू व्हेरिएबलमध्ये x आणि y च्या व्हॅल्यू कसे काढायचे हे तुम्हाला मुद्दा क्लिअर केलेला आहे. आणि तिसरा मुद्दा एक डिटरमाइन मेथड आहे.
त्याच्यानंतर क्रॅमर्स रूल, म्हणजेच त्याला डिटरमाइन मेथड म्हणतो आपण. क्रॅमर्स रूल आपण नेक्स्ट पिरियडमध्ये शिकणार आहात. या पहिल्या पिरियडमध्ये जेवढं काही तुम्हाला समजलेलं असेल किंवा अजून काही तुम्हाला जर शंका असतील, कुशंका असतील, तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधा किंवा या चॅप्टरवरती कुठले काही अडचणी असतील तरी माझ्याशी संपर्क साधून तुम्ही जो किंवा कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. कमेंट करा की सर, आम्हाला हा बीट तुम्हाला समजलेला नाही, अजून परत समजून सांगा. आम्ही तुम्हाला परत समजून सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. या ठिकाणी मी थांबतो आणि हे जे दोन पॉईंट आहेत मी या ठिकाणी क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा, कारण का सबस्क्राईब वाढल्याच्या नंतर काय होते की लाईव्ह लेक्चर जे आहे तुम्हाला पाहण्यासाठी येणार आहे आणि लवकरात लवकर माझे वेगवेगळे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांनी ज्यांनी पाहिलेला हा व्हिडिओ आहे त्यांनी त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून मला सबस्क्राईब वाढवणं फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद मित्रांनो.